काहो जाता देवळात, तुका सांगे मूढजना, म्हणजे मूर्खांना सांगतात, तुका सांगे मूढजना देव देहीची पाहना. आणि त्याच्या आधी चारशे वर्ष म्हणजे आजपासून आठशे वर्ष संत कबीर सांगतात, जत्रा में फतरा बिटाया, फतरा म्हणजे फत्तर दगड, जत्रा में फतरा बिटाया तीरथ बनाया पाणी, दुनिया भई दिवानी पैसे की धुलदानी. माणसाकडे पैसा आला, माणसाकडे पैसा आला की त्याला पहिली एक वाईट खोड लागते की त्याला असं वाटतं की आपण धार्मिक बनलं पाहिजे. धार्मिक बनलं की त्याला वाटतं आपण सभ्य झालो, स्टँडर्डाइज झालो. पण कायम लक्षात ठेवा, माणूस जितका धार्मिक जितका धार्मिक तितका बदमाश असतो. ज्याच्या दारामध्ये काळी बाहुली लटकलेली दिसली की समजायचं ब्लॅकचा लोचा याच्याकडे काहीतरी झालेलं आहे. ज्याच्याकडे सत्यनारायणची पूजा झाली की समजायचं की क्रीम पोस्ट वरती बदली झालेली आहे, म्हणजे जिथे हप्ता जास्त मिळतो तिथे बदली झालेली आहे. त्यामुळे माणूस जेवढा धार्मिक असतो तितका बदमाश असतो. म्हणून ज्ञानेश्वर सुद्धा, ज्ञानेश्वर संत ज्ञानेश्वर सांगतात, देव हे कल्पित, शास्त्र हे शाब्दिक. देव हा फक्त कल्पनेचा विलास आहे. देव हे कल्पित, शास्त्र हे शाब्दिक, पुराणे सकळ बाष्कळिक. म्हणून प्रबोधनकार ठाकरे हिंदू हृदय सम्राटांचे वडील सांगतात की ही पोथी पुराण उपनिषद सगळं आहे ती संडासात फेकून द्यायच्या लायकीची आहे. आम्ही बोलत नाही, ते बोलतात. म्हणून छत्रपती शिवराय यांची इतकी ताकद आहे, जय शिवाजी बोललं की तेहतीस कोटी देवदेवतांची फलटण रिटायर होते. कारण हे कसे होते शिवराय? दीनदुबळ्यांचा रक्षण करता शिवराया होता, माता भगिनी साठी तर तो भाऊराया होता. जमीनदारी अन वतनदारीला दिली मूठ माती, समता निर्मुण समर सिद्धीला केली सैन्य भरती. सह्याद्रीच्या कडे कपारी लढला शिवराया, हिमालयाच्या स्वातंत्र्याचा घडविला मूळ पाया. हे स्वातंत्र्य एकोणीसशे सत्तेचाळीस सालामध्ये मिळालेलं नाही. आता काही मूर्ख आहेत ते म्हणतात की दोन हजार चौदा मध्ये मिळालं, दोन हजार की आता मिळालं म्हणून सांगणारे सुद्धा अतिशहाणे आहेत. हे स्वातंत्र्याचा पाया छत्रपती शिवरायांनी त्या चारशे वर्षापूर्वी रचला आणि त्यासाठी जिजाऊंनी प्रचंड मोठं काम केलं. आज शिवरायांना आठ-, आठवायचं काय, तर शिवरायांनी त्यांना, जिजाऊंनी शिवरायांना काय शिकवलं आणि शिवरायांपासून आपण काय घ्यायचं, कशासाठी त्यांना आठवायचं?
माझ्या घालीन लोटांगण आपलं जिंकूया दाही दिशा नाटकामध्ये गाणं आहे की ते शिवरायांना समोर ठेवून लिहिलेलं आहे. ठाव यशाचा घ्यायचं तर आपल्याला जगामध्ये यशस्वी व्हायचं असेल तर आजूबाजूचं वास्तव खूप समजून घेतलं पाहिजे, जे शिवरायांनी त्यावेळी काळामध्ये घेतलंय. ठाव यशाचा घ्यायचा तर समजून घ्या वास्तव गोष्टी, जगताचा इतिहास गरजतो ठेवा ध्येयावर दृष्टी. तुमच्या आयुष्यात ध्येय असलं पाहिजे, ध्येय ठरवलं पाहिजे. ध्येय ठरवण्यासाठी काय लागतं तर स्वतःची ओळख स्वतःला समजून घेता आली पाहिजे, स्वतःचं कर्तव्य समजून घेता आलं पाहिजे. छत्रपती शिवरायांना आणि जिजाऊंना आपलं कर्तव्य काय, शहाजी राजांना आपलं कर्तव्य काय. आज आपला सगळा समाज गुलामीमध्ये पेचलेला आहे, दबलेला आहे, सगळं मिळतंय पण त्याच्यामध्ये स्वराज्य आहे का? माझं राज्य वाटतं का ते? तसं राज्य निर्माण करण्यासाठी छत्रपतींना, शिवरायांना, जिजाऊंनी आणि शहाजी राजांनी तयार केलं. तर त्यांनी कसं तयार केलं? ध्येय ठरवायचंय. मग ध्येय ठरवण्यासाठी काय करावं लागतं? अशा व्याख्यानमालाला जावं लागतं का? कुठल्या साधू संतांचा आशीर्वाद लागतो का? परमपूज्याचा परमपूज्याचा परम आशीर्वाद लागतो का? तर ध्येय ठरवण्यासाठी आपण फक्त मुंगीच्या अकलेनी चाललो तरी चालेल. एवढीशी मुंगी, तिला अक्कल ती केवढी, चिरडली तर रक्त येतं का सांगा? नाही येत ना. मग त्या मुंगीला मेंदू असेल असं तुम्हाला वाटतं का? आपल्याला मेंदू आहे, त्यामुळे आपण आपल्या घराचा दरवाजा ठोकतो, आपण आपल्या शाळेत जातो, आपण आपल्या बाकावरती बसतो, आपण ठेव केलेला अभ्यास आहे शिकून परीक्षेमध्ये तशी उत्तरं देतो, कारण आपलं ध्येय ठरलेलं आहे की परीक्षेत आपल्याला पास व्हायचंय. पण ती मुंगी आपल्याला इकडे ना अनेकांना विचारलं की घरातला साखरेचा डबा तुम्हाला माहिती आहे का? तर महाराव सांगेल मला माहिती नाही, बायकोला आईला कोणाला तरी विचारा. पण ती मुंगी तुमच्या महारावच्या घरातला दरवाजा शोधते, दरवाजातून शिरते, तिला पत्ता माहिती नसतो, पण पत्ता नाही, तिचं ध्येय ठरलेलं असतं मला साखर चोरायची. ती शिरते, शिरल्यानंतर किचन मध्ये जाते, किचन मध्ये गेल्यानंतर साखरेचा डबा शोधते आणि डबा शोधल्यानंतर ती साखर खात नाही. ती महारावच्या घरातली साखर लुटून नेण्यासाठी लाखो मुंग्यांना घेऊन येते आणि एका रात्रीमध्ये अर्धा डबा फस्त करते. मुंगीचं ध्येय ठरलेलं असतं की मला साखरच शोधायची आहे. आपल्या जीवनातलं ध्येय ठरलं पाहिजे की आपल्याला आपल्या जीवनातला गोडवा आपल्याला शोधायचा आहे, आपल्याला आयुष्यातलं चांगलं आपलं जे सुख आहे ते मिळवायचं आहे. त्यासाठी पहिल्यांदा गुलामीच्या बेड्या आपण तोडून टाकल्या पाहिजे. मुंगी गुरुकुलात जात नाही, मुंगी व्याख्यानमालेत जात नाही, मुंगई मुंगीला गुगल मॅप पण माहिती नसतो.
पण मुंगीचं ध्येय ठरलेलं असतं साखरच चोरायची. फार काही नाही, आपण मुंगीच्या अकलेनी जरी चाललो तरी आपण आपल्या ध्येय जीवनातलं ध्येय गाठू शकतो. कायम लक्षात ठेवा, जे पायानी चालतात ते अंतर कापतात, जे डोक्यानी चालतात ते ध्येय गाठतात. त्यासाठी आपल्याला मुंगीचा धडा पुरेसा आहे. आपल्या आयुष्यातलं ध्येय ठरवा, आताच ठरवा की आपण कुठे जायचंय, कशा पद्धतीने वागायचंय, आपल्याला गुलामीत राहायचंय की आपल्याला स्वतःच्या स्वाभिमानी असलेल्या स्वराज्यामध्ये राहायचंय. छत्रपतींनी, शिवाजी महाराजांनी ठरवलं की मला स्वराज्य निर्माण करायचंय, मग मला काय केलं पाहिजे, तर स्वतः चैतन्य आपल्यामध्ये निर्माण केलं पाहिजे. आपल्याला राजेंद्र कांबळे शाहीर आहेत ते माहिती असेल, त्यांनी लिहिलंय, स्वराज्याच्या युगपुरुषारे जिजाईच्या नंदना, घ्याओ घ्याओ तुम्हास पहिला मानाचा मुजरा, माती सम जीवन अमुचे तुम्हीच हो फुलविले, माती सम जीवन अमुचे तुम्हीच हो फुलविले, भगवा झेंडा हाती देऊन नवसंजीवन आम्हा दिले. आणि मग आमच्यामध्ये जे चैतन्य आलं आणि त्याच्यामधून विविध जातीतला, धर्मातला, प्रांतातला, विविध भाषेतला मावळा तयार झाला आणि मावळ्यांनी ते हे स्वराज्य निर्माण केलं. आज आपल्याला स्वातंत्र्यापर्यंत जायचंय तर शिवाजी छत्रपती महाराज त्यांनी जे आपल्याला स्वराज्य दिलं, स्वराज्य निर्माण करायला लावलं, निर्माण करून दिलं, त्या पेशवाईच्या नाच गाण्यामध्ये ते संपवून टाकलेलं होतं, ते परत त्याला बळ देण्याची हिंमत आपल्याला कोणी दिली असेल तर ती आपल्याला महात्मा फुलेंनी दिलेली आहे. महात्मा फुलेंनी आज तुम्हाला मुलींना, मुलांना आज जे आपल्याला शिकलेली आई मिळते, पुरुषांना शिकलेली बायको मिळते, मित्र मैत्रीण मिळते शिकलेली, हे सगळं जे शिकवलं झालं ते महात्मा फुलेंमुळे झालं. महात्मा फुलेंनी मुलींची शाळा काढली, शा आपल्या सावित्रीबाई फुलेंना शिकवलं, फातिमा बीबी पण त्याच्यामध्ये होत्या, अजून सतरा अठरा जणी वीस जणी होत्या, त्याच्यामध्ये अठ्ठावीस पैकी वीस मुली ह्या ब्राह्मण होत्या. पण तरी सुद्धा त्यांना छळ ह्या इकडच्या धर्मवाद्यांनी आणखीन जातीवाद्यांनी केला. अशा वेळी महात्मा फुलेंनी जे शिक्षण दिलं तर त्यांनी आपल्याला छत्रपती शिवरायांचा ओळख करून दिली. त्यांनी पहिल्यांदा छत्रपती शिवराय कोण होते त्या नावाचा पोवाडा लिहिला. कुलवाडी कुलभूषण पवाडा सांग त्यांनी लिहिलेलं आहे, मासा खेळे पाणी त्याची असे कोण गुरु. मासा जेव्हा पाण्यात पोहतो तेव्हा माशाची आई का तिला पहिल्यांदा परातीमध्ये पोहायला शिकवते का?
किंवा स्विमिंग टँक मध्ये सोडते? तर त्याचा जन्मच पाण्यात झालेला असतो आणि त्याला आपोआप पोहायला येतं. म्हणून मासा खेळे पाणी त्याला असे कोण गुरु, त्याला कोण गुरु नसतो. छत्रपती शिवाजी महाराजांसारखा जो कर्तृत्ववान पुरुष असतो त्याला गुरु नसतो, त्याला फक्त जन्म देणारी आणखी मार्गदर्शन करणारी एकमेव त्याची आई असते आणि ती जिजाऊ मातांनी छत्रपती शिवरायांच्या गुरु होत्या, दुसरे कोण गुरु नव्हते. तर त्या महात्मा फुलेंनी महात्मा फुलेंनी जो पोवाडा लिहिला, अनेक जण सांगतात की छत्रपती शिवराय आम्ही घराघरामध्ये पोहोचवले. आम्ही जो महात्मा फुलेंनी त्यांच्यावरती जो कुलवाणी भूषण पोवाडा लिहिला त्याच्यामध्ये खूप लोकांनी जाडजूड पुस्तकं लिहिलेली आहेत. ज्यांनी शाहिरी केली नव्हती तो शिवशाहीर म्हणून बमू पुरंदरे जीवनभर फिरला आणि शिवचरित्र जितकं त्यांनी नासधूस करायची ती केली. परंतु महात्मा फुलेंनी जो पोवाडा लिहिला तो इतका महत्वाचा आणखी मोठा होता. त्याच्यामधून त्यांनी कशा पद्धतीने शिवाजी महाराजांचा त्याचा शोध केला समाधीचा, ते त्यांनी लिहिलेलं आहे. त्याच्याचप्रमाणे त्याच्याचप्रमाणे त्यांनी जो एक शेवटचा चौक लिहिला, म्हणजे पोवाड्यामध्ये चौक असतो, तर एक शिवाजी राजांवरती हजारो पुस्तकं एका बाजूला ठेवली आणि फक्त या आठ ओळी घेतल्या तर शिवाजी महाराजांचं संपूर्ण चरित्र या आठ ओळीमध्ये ते सांगतात. मावळे गडी सोबतीला यवन जेरीस आणीला, म्हणजे त्यावेळी ज्या पाच मुसलमानी पादशाही होत्या त्यांना जेरीस आणलं केवळ मावळ्यांच्या ताकदीवरती. बाळगी जरी संपत्तीला लोभ द्रव्यांचा नाही केला. त्यांच्याकडे संपत्ती भरपूर होती पण पैशासाठी त्यांनी गैरवापर कधी केला नाही, त्याचा लोभ धरला नाही. आधी सोडले आळसाला. तुमच्या आयुष्यात जर छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं असेल तर पहिल्यांदा तुमच्या आयुष्यातला आळस सोडा. आपल्याला जीवन मिळालेलं आहे ते खूप महत्वाचं आहे. झोपून राहण्यासाठी किंवा शांत राहण्यासाठी नाहीये, तर आपल्या जीवनातला आळस सोडला पाहिजे. आधी सोडिले आळसाला लढवी अचाट बुद्धीला, कमी नाही कारस्थानीला. कारस्थान करायला कमी नाहीये. शाहिस्ते खानची बोटं कशी कापायची त्याला माहिती होतं, शिवाजी राजांना माहिती होतं. अफजल खानाची लढण्यासाठी ते स्वतः गेले, कारण स्वतः लढवय्ये होते ते. आ कमी नाही कारस्थानीला, हळूच वळवी लोकांना.
पहिला झटे फितुरीला. शिवाजी महाराजांचं लक्षात घ्यायचं असेल तर त्यांनी आपल्या समाजातले स्वतःचे दुश्मन कमी केले, त्यांना संपवलं. ते तण जसे गवतामध्ये वाढलेले तण असतात ते बाजूला फेकून देतात, तसं शिवरायांनी केलं. आधी पहिला झटे फितुरीला, अखेर करी लढाईला. आधी लढाईचा फक्त आवेश घ्यायचा नाही, तर आपले आणखीन पर मुलखातले शत्रू कोण आहेत ते ओळखून, पर प्रतिपक्षातले शत्रू ओळखून ते कसे संपवता येतील आणि कमीत कमी सैन्यामध्ये जास्तीत जास्त लोकांना कसं गारद करता येईल आणि यश कसं मिळवता येईल हे काम शिवरायांनी केलं. युक्तीने बचवी जीवाला. आग्र्याहून सुटका झाल्यावरती तो राहुल सोलापूरकर आता बोलतोय ना, लाच घेतली, त्याला हे वाक्य माहिती नाही. युक्तीने बचवी जीवाला, कधी भीना संकटाला. शिवाजी महाराज लाच कशी देतील? बोलणाऱ्याला लाज वाटली पाहिजे ना आधी. शिवाजी महाराज लाच नाही दिली, त्यांच्यावर त्या बादशाहीच्या पातशाहीवरती लाथ मारून शिवाजी महाराज निघालेले आहे. ती हिंमत आहे त्यांच्याकडे. पण आयुष्यभर दक्षिणेची लाच घेणाऱ्या जातीच्या अवलादीला ला, ला, लाचेशिवाय सुचणारच काय दुसरं? तर त्यांना तसंच सुटणार. बनवी नव्या नव्या कायद्याला, टळेना रयत सुखाला. असे कायदे बनवणार की रयतेला वाईट वाटणार नाही. आपल्या कोविड झालं तेव्हा जे आपले प्रधानमंत्री आहेत त्यांनी एका दिवसामध्ये पन्नास वेळा कायदा बदललेला आहे. जेवढ्या लोकांना छळता येईल तेवढं छळलेलं आहे. नोटबंदी झाली, आरबीआय म्हणजे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया रोज नवीन नवीन पत्रकं काढून तीस दिवस अक्षरशः लोकांना हैराण करत होती आणि शेतकऱ्यांची तर वाट लावून टाकली. त्यांनी आलेला माल फेकण्याशिवाय त्यांच्याकडे काय गत्यंतर उरलं नाही, का नोटाच बाद करून झाल्यानंतर त्या पट्टीला काय अर्थ राहिला नाही. शिवाजी महाराज तसे नव्हते. ते असे कायदे बनवायचे की रयतेला सुख वाटेल, आनंद वाटेल, असेच त्यांनी काय त्यांचं आज्ञापत्र आहे. त्या आज्ञापत्रामध्ये त्यांनी एका ठिकाणी लिहिलेलं आहे, मावळ्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही मोहिमेला जात असाल तर जाताना तुम्हाला शेतं लागतील, पण लक्षात ठेवा शेताच्या पिकाच्या देठा पानाला सुद्धा हात लावायचा नाही, असं मावळ्यांना सांगितलं. मावळ्यांनी ऐकलं, म्हणून छत्रपती शिवरायांचं स्वराज्य निर्माण झालं. असा आज कोणी नेता आहे का? उलट ते आपल्या कार्यकर्त्यांना छू करतात. कोण वाल्मिकी असतो, कोण अजून कोण असतो, आणि जेवढा छळ करता येईल तेवढा छळ करतात. कायम लक्षात ठेवा छत्रपतींचं हे वाक्य माझ्या नाटकातही लिहिलेलं आहे. छत्रपती सांगतात, आम्ही असं लोकांना सांगितलं, मावळ्यांना सांगितलं की रयतेच्या आणखी शेतकऱ्याच्या देठा पानाला सुद्धा हात लावू नका, म्हणून स्वराज्य निर्माण झालं. छत्रपती शिवराय म्हणतात माझ्या नाटकात, असा कोणी आज राजकर्ता किंवा नेता आहे का? कारण जमाना देठा पानाला हात लावण्याचा नाहीये, तर खोके आणि पेटे घेऊन पेटे घेऊन जायचं आहे.
हे इतकं बदललेलं आहे. ते म्हणतात, बनवी नव्या नव्या कायद्याला टळेना रयत सुखाला, राजा क्षेत्र्यांमध्ये पहिला, मध्ये क्षत्रियांमध्ये नंबर वन मध्ये छत्रपती शिवाजी महाराज. राजा क्षेत्रांमध्ये पहिला, नाही दुसरा उपमेला, पवाडा गातो शिवाजीचा, छत्रपती शिवरायांचा जीरजी, असं महात्मा फुलेंनी छत्रपतींचा पोवाडा लिहिला. छत्रपतींचं आयुष्य लोकांना सांगितलं. तुमच्या आयुष्यामध्ये महात्मा फुले म्हणजे गरिबांचे कैवारी समजू नका. महात्मा फुले जर कोण असतील तर महात्मा फुले हा जगाचा जो आदर्श आहे, छत्रपती शिवराय आहे, ज्याची ओळख पेशवाईमध्ये बा दोन हजार दोनशे वर्ष पुसली गेली होती, नाच गाण्यामध्ये संपवून टाकली होती, संभाजीराजांना बदनाम केलं होतं, जिजाईबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण केलं होतं, ते सगळं खाक करून छत्रपती शिवराय कसे महत्वाचे होते सांगणारे म्हणजे महात्मा फुले होते, ज्यांनी समता आहे काय ती सांगितलं. खूप सांगता येण्यासारखं आहे. आणि त्या महात्मा फुलेंच्या विचारातून निर्माण झाले ते आपल्या सर्वांचे आरक्षणाचे ज्यांनी मुहूर्तमेढ रचली ते म्हणजे छत्रपती शाहू महाराज. छत्रपती शाहू महाराजांनी जे महात्मा फुलेंनी विचार सांगितले, जे छत्रपती शिवराय सांगितले, ते प्रत्यक्षात आणले आणि प्रत्यक्षात आणले त्या पद्धतीने का राज्य त्यांनी चालवलं, गरिबांना आरक्षण दिलं. गरिबांना काय द्यायचं वेळ आली की स्वतःला जातीने श्रेष्ठ असलेले नेहमी सांगतात की आमच्यामध्ये सुद्धा गरीब आहेत. शाहूराजांनी सांगितलं इतरांना देण्यासाठी त्यांना राजे आहेत, श्रीमंत आहेत, ते आपल्या खिशात हात घालतील, पण ज्यांना मागास ठरवलेलं आहे, ज्यांना अस्पृश्य ठरवलेलं आहे, त्यांना देण्यासाठी काय आहे का, म्हणून आम्ही आरक्षण आणलेलं आहे. आणि त्यांनी खूप छान वाक्य त्यावेळी म्हटलेलं आहे की त्यांनी तो अभ्यंकर शास्त्री म्हणून त्यांच्याकडे आलेले असतात तक्रार करायला की आरक्षण का दिलं, तर ते सांगितलं त्यांनी की आम्ही आता पागेमध्ये होतो, काय केलं, तर म्हणाले की तिथे घोडे होते जास्त, तर दुबळे घोडे होते, त्यांच्या तोंडात जाऊन तुम्ही चंदी दिली, म्हणजे जो आपण गवत देतो, हरभरा देतो, तो खाण्यासाठी दिला, कारण त्यांना घेता येत नाही, ते तगडे घोडे असतात, ते दुबळ्या घोड्यांना घेऊन देत नाही. त्यांनी सांगितलं आम्ही असंच करणार, आम्ही दुबळ्या लोकांना, मागास ठरवलेल्या जातीतल्या लोकांना शिक्षणाचा हक्क देणार, त्यांना शिकायला सांगणार. हा जो विचार होता महात्मा फुलेंचा विचार होता आणि जो छत्रपती शिवरायांनी आपल्या काळामध्ये प्रत्यक्षात आणला होता. त्याप्रमाणे आम्ही राज्य करणार.
तर त्यांना तो तो अभ्यंकर शास्त्री म्हणतो, पण तरी सुद्धा तुम्ही गरिबांचा विचार करायला केला पाहिजे. तर त्यांनी असं सांगितलं, गरिबांचा विचार करण्यासाठी श्रीमंत आहे आम्ही. आरक्षणाच्या पकडीतून पकडीतून एखादं झाड वठू नये, वाढू नये, फुलू नये, बहरू नये म्हणून त्या झाडाच्या बुंद्यामध्ये लोखंडाचा खिळा ठोकतात. माहिती असेल, रस्त्यावरती झाडं पाडायची असतील तर आपल्या घराच्या आड येणार असेल तर खिळा ठोकतात की ते झाड आपोआप सुकायला लागतं. हे जे गरीब आहेत त्यांच्या बापजादांच्या नादानपणामुळे गरीब राहिलेले नाहीये. इथल्या जाती व्यवस्थेने त्यांना नालायक ठरून, दुबळे ठरून, अस्पृश्य ठरून त्यांच्या डोक्यामध्ये हा जातीयतेचा खिळा ठोकलेला आहे. तो मी आरक्षणाच्या पकडीने उपटून काढणार आहे. आणि मला खात्री आहे की आम्ही गरीब हुशार मुलांना एकदा संधी दिली तर एखादा संधीच्या प्रकाशामध्ये जो लपलेला हिरा असतो त्याला एक संधी दिली तर त्याचं आसमंत प्रकाशमान होण्याचे खूप त्याच्यामध्ये ताकद असेल. आमच्या आरक्षणाच्या पक ह्याच्यातून निर्णयातून ह्या देशामध्ये अनेक भारतरत्न तयार होतील आणि त्याच्यातून एक तयार रत्न झालं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. हे शिवरायांचा विचार आहे. आज का आठवायचं? आपल्याला जाती धर्मामध्ये वाटून टाकलेलं आहे, जाती धर्मामध्ये भेदभेद करून केलेलं आहे. परंतु छत्रपती शिवरायांचं स्वराज्य, महात्मा फुलेंची समता, राजर्षी शाहू महाराजांचा समतेचा आग्रह आणि बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान, त्याच्या जीवावरती आज आपण सगळे इथे उभे आहोत आणि आज आपण इथे बसलेलो आहोत, सुखात नांदतो आपण. हे काम आहे तो छत्रपती शिवरायांचं, जे शाहिरांनी म्हटलेलं आहे, सह्याद्रीच्या कडे कपारी लढला शिवराया, हिमालयाच्या स्वातंत्र्याचा घडविला मूळपाया. हा मूळपाया आहे तो स्व आजचा दोन हजार चौदा पासूनचा नाहीये, तो एकोणीसशे सत्तेचाळीस पासूनचा नाहीये. कायम लक्षात ठेवा, ही पेशवाई संपण्यासाठी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज होते तेव्हा हर हर महादेव करत मावळे लढले आणि त्यानंतरचा प्रत्येक झालेला सामाजिक लढा असेल, कुठलाही संघर्षाचा वेळ असेल, अठराशे सत्तावन्नचं बंड असेल किंवा पहिलं महायुद्ध असेल, सामाजिक संघर्ष असेल, काळाराम मंदिराचा सत्याग्रह असेल, संयुक्त महाराष्ट्राचा मुंबई महाराष्ट्र व्हायचा म्हणून लढा असेल, ते सगळे लढे जे लढले गेले असतील तर छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणत लढलेले आहेत. ही छत्रपती शिवाजी महाराजांची ताकद आहे. आणि म्हणून काही शाहीर होते, जे प्रामाणिक शाहीर होते, त्या शाहिरांनी हे सगळं शब्दबद्ध केलं.
आज जे कोणी पुस्तकं लिहितात, मोठमोठे ग्रंथ लिहितात, पण छत्रपती शिवाजी महाराजांचा खरा लढा लढला असेल तो छत्रपती शिवाजींच्या मावळ्यांनी जसं तलवारीने लढला, पण तो लढा लढलेला त्याचा इतिहास सांगितला असेल तर आपल्या शाहिरांनी सांगितलेला आहे. शाहीर म्हणजे कोण? झोपलेल्यांना जागा करतो, जागा करण्या केल्यानंतर त्याला कर्तृत्वाची जाण देतो आणि धावायला लावतो असत्याच्या मागे. पण ह्या कर्तव्यापासून जो लांब जातो त्याची बकोटी पकडून त्याला वास्तव काय सांगतो त्याला शाहीर म्हणतात. शाहीर म्हणजे कोणाचा तरी जी जी करणारा नसतो. आज काय तर धन्य धन्य छत्रपती कोण जो असेल त्याचं करायचं, उद्या दुसरा आला धन्य धन्य त्याच्या नावाने पण करायचं, याही नेत्यांच्या नावाने ज्या धन्य धन्य करायचं त्याही नेत्यांच्या, तसा शाहीर नसतो. शाहीर असा असायचा की छत्रपती शिवरायांच्या काम आयुष्य जमान्यामध्ये, त्यांच्या काळामध्ये अनेक छोटे छोटे समाजातले घटक होते, त्यांना शाहिरी करायची, आपलं शाहीर पण झाले तसे मावळे झाले. छत्रपतींनी शाहिरांना खूप कामं दिलेली होती. ते गावातून जे दुःख असेल त्याची माहिती घेऊन यायचे आणि तेच शाहीर तेच शाहीर छत्रपती शिवरायांचा सांगावा घेऊन लोकांपर्यंत जायचे आणि त्यांना सांगायचे. अनेक घटनांमध्ये मावळे जखमी व्हायचे, मर मरण त्यांच्या नशिबी यायचं. पण जसे आता पत्रकार पटकन ब्रेकिंग न्यूज देतात तसे मावळे इतके छान होते, इतके तत्पर होते की आज एक दोन मावळे मेले आणि त्यांच्या गावावरती दुःखाची अवकाळ आली. मग ते काय करायचे? त्या मावळ्याचा पराक्रम असा सांगायचे, अशा पद्धतीने शिवरायाची गाथा गायचे आणि त्या मावळ्याचा पराक्रम सांगायचे. त्याच रात्री त्या रात्री असा पराक्रम गायचे, दाखवा गायचे की त्याच्यातून ऐकलेल्यातून शंभर दोनशे मावळे नवीन तयार व्हायचे. ही ताकद होती शाहिरांची. पण त्या शाहिरांनी नंतर जे पेशवाई शाहीर आले त्यांनी फक्त नाचगाण्यांचा कार्यक्रम केला, शृंगाराचा रस केला. तुमदार कुणाची छान नवती भरजवान पुसारे आली कुठून, त्यांना छत्रपतींची गाणी नाही म्हटली. काहींनी पोवाडे लिहिले पण ते प्रसिद्ध नाही झाले. परंतु मग त्या आमचे पठ्ठे बापूराव होते, त्यांनी गण लिहिले खूप. आधी गणाला रणी आणीला नाहीतर रंग पुन्हा सुना सुना. पण दीड दिवसाची शाळा शिकलेल्या अण्णाभाऊ साठेंनी त्याच्यातला गणपतीचा गणातला गणपती काढला आणि तिथे काय केलं असेल तर हा जो गण आहे नाटका शाहिरीला किंवा आपल्या तमाशाला सुरू करण्याच्या आधी, तो जो तमाशाला सुरू करायच्या आधी गण आहे त्याच्यामध्ये त्यांनी गणपती बाजूला काढला आणि त्या जागी त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज बसवले आणि श्रमजीवींचा गणपती गण केला. गण कोण तर हा श्रमजीवी समाज आहे, तो गण आहे आणि त्यांचा अधिपती कोण आहे तर छत्रपती शिवाजी महाराज आहे. हे करायचं काम फक्त दीड दिवसाची शाळा शिकनंतर शाहीर साबळे यांनी एकोणीसशे त्रेपन्न आधुनिक जनारूपी गे गणा प्रणामा तव सेवा आवडे, पुण्य मद शतजन्मीचे घडे. तुम्हाला बघितल्यानंतर माझ्या आयुष्यातलं शंभर आयुष्याचं मला पुण्य मिळतंय. शतजन्मीचे घडे पारिजात मग शब्द फुले ही जडण प्रयासे घडे, ज्या मानितो जना आपुल्या पुढे, नित ऐकत आला वीरांचे पोवाडे. रणवीर शिवाजी फुले शाहू पुढे, सुभाष गांधी आंबेडकर हो बडे, भगतसिंग कोतवाल उमाजी क्रांतीवीर चिमखडे, जाहली शिरा वेगळी धडे. त्यांनी एका कडव्यामध्ये सगळे रणवीर सगळे आणले. ऐकता वीरांचे गानवीर श्री चढे, नत मस्तक होते विभूती गाना पुढे, क्रांती कवनानी रोमांचित हो मढे. या शिवरायांच्या आणि क्रांतीवीरांच्या नावाने मढी सुद्धा जिवंत झाली पाहिजे, मेलेली माणसं सुद्धा जिवंत झाली पाहिजे. क्रांती कवनानी रोमांचित हो मढे, जडे खडे आवाज साथीला सत्याचा डफ कडकडे, घेऊया नवज्ञानाचे धडे. हे शाहीर शाहीर साबळे किती दिवस तुम्ही आता राज्यगीत ऐकत असाल, जय जय महाराष्ट्र माझा, ते त्यांनी लिहिलेलं नाही, ते लिहिलेलं आहे राजा बडे नावाच्या माणसांनी लिहिलेलं आहे. ते कवी होते, मोठे कवी होते. सखी मंद झाल्या तारका हे त्यांचं गाणं आहे, कविता आहे, आणि त्यांनीच हे जय जय महाराष्ट्र माझा लिहिलं. ते जे त्यांचं गाणं आहे पण ओळखलं गेलं ते शाहीर साबळ्यांच्या नावाने. इतका त्याच्या गळ्यामध्ये प्रामाणिक आवाज होता आणि तो तुमच्यापर्यंत पोहोचवला. ते शाहीर साबळे फक्त सातवी शिकलेले होते. तू नववीत असशील ना, आठवी, मग ते सातवी शिकलेले होते. मग आठवीच्या मुलींनी काय केलं पाहिजे? दीड दिवसाची शाळा शिकलेले अण्णाभाऊ साठे, त्यांनी अडतीस कादंबऱ्या लिहिल्या, अडोतीस कादंबऱ्या लिहिल्या आणि अडोतीस कादंबऱ्यांपैकी पंचवीस कादंबऱ्यांवरती सैराट सारखा पिक्चर झाला. जुने असतील त्यांना आठवत असते. अशी साताऱ्याची तरा, फकीरा, वैजयंता हे पिक्चर त्यांनी लिहिले. त्यांनी पंचवीस पोवाडे लिहिले. तमाशा बंद करून त्यांनी लोकनाट्य लिहिलं. किती काम करू शकतो माणूस एखादा? दीड दिवसाची शाळा, विचार फक्त छत्रपती शिवरायांचा. गणपती काढून टाकला आणि त्या तिथे शिवाजी महाराज बसवले. एवढंच नाही तर त्यांचं जे साहित्य होतं आई नावाचं, त्या दीड दिवसाचं शाळा शिकलेल्या माणसाचं, ते मातंग समाजातले, पण त्यांनी जे आयुष्यात केलं ते अडती तेरा भाषांमध्ये, तेरा भाषा म्हणजे ह्या देशातल्या तेरा भाषा नाहीये. जायचं ज्यांना असेल त्यांनी जा ना, हे ताई इथून जा, इथून जा. नाही जायचं असेल तर जा त्यांना, तसं काय हे नाहीये. नाही ए उभी राहिलेले जा ना तुम्ही मधून.